मंडळी, ऐका जरा, बिग बॉस एकोणीसच्या घरात आज असा स्फोट होणार आहे की ज्याने संपूर्ण घर हादरून जाणार आहे. होय, ज्या दोघांनी एकमेकांना भाऊ बहीण मानलं होतं तेच आता एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडताना दिसणार आहेत. बिग बॉस एकोणीसचा प्रवास आता अंतिम टप्प्यात आहे आणि खेळ जसजसा पुढे जातोय तसे नात्यांवरचे रंग फिके पडताना दिसत आहेत. तान्या आणि शेहबाज घरातील सर्वात जवळचं भाऊ बहीण नातं, पण आज त्या नात्यात निर्माण झाली आहे तडा. शेहबाजने सर्वांसमोर तान्याची पोलखोल केली आहे. ही सगळं ड्रामा करते, लोकांसमोर शांत दिसण्यासाठी रडते, असं तो म्हणताना दिसतो. आणि हे ऐकून तान्याचा चेहरा फक्त स्तब्ध नाही तर तुटलेला दिसतो. पण इथेच थांबत नाही. अभिषेक बजाजही तिच्यावर धक्कादायक आरोप करतो की तान्या माझ्याशी फ्लर्ट करते आणि हे ऐकून घरातली हवा बदलते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रश्नच प्रश्न. तान्याचा संताप फुटतो. ती थेट अभिषेककडे जाते आणि म्हणते, खोटं बोलू नकोस, तू माझ्या टाईपचा नाहीस. आता सगळ्यांच्या नजरा एका प्रश्नावर खिळल्या आहेत, ज्याने तान्याला बहीण म्हटलं तोच शेहबाज तिच्या विरोधात का गेला? ही केवळ स्ट्रॅटेजी आहे की नात्याचं खरं तुटणं? बिग बॉसच्या घरात आज भावना, संशय आणि विश्वासाचा स्फोट होणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, शेहबाज बरोबर आहे की तान्या? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बिग बॉस एकोणीस मधल्या पुढच्या मोठ्या ड्रामाचा अपडेट सगळ्यात आधी पाहायचा असेल तर लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.